मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आज रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये खरं तर रमा फार दुःखी आहे, कारण इरावतीने त्यांच्या आयुष्यामध्ये जे वादळ आणलेलं आहे, इरावतीच्या आयुष्यातलं प्रेम ज्या पद्धतीनं गेलेलं आहे, तिला असं वाटतं की आता कोणालाही प्रेम मिळू नये आणि म्हणून तिनं रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये त्यांना फोडायचं काम केलेलं आहे आणि तिनं आज मुकादमांच्या घरामध्ये एक नवीनच वादळ आणलेलं आहे. रमा फार आज दुःखी आहे, कारण रमाला असं वाटतं की अक्षयनं का सगळ्यांवरती विश्वास ठेवला, त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता ना. रमा अक्षय कधीही वेगळे नाही होऊ शकत, तर मग आज लोकांवरती विश्वास ठेवून अक्षय असा का वागला? लोकांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवण्याच्या अगोदर ते माझ्याकडं का नाही आले, त्यांनी मला का नाही विचारलं? आप आपलं जे आहे त्या पद्धतीनं त्यांनी जर विचारलं असतं तर मला बरं वाटलं असतं. पण आज रमा फार दुःखी आहे. त्यावेळेला साई रमाला समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण रमा मात्र फार दुःखी आहे. रमाला वाटतं की अक्षयने जरासुद्धा माझा विचार केला नाही, माझं बाळ काय करत असेल, कसं असेल हे सुद्धा अक्षयनं मला सांगितलेलं नाही आहे. पण अक्षयचं जाऊ द्या, आईंना तर सगळंच माहिती आहे ना, मग त्यांनी का नाही सांगितलं मला? आज रमाच्या मनामध्ये एक ना अनेक विचार येतात, कारण रमाची आईसुद्धा इरावतीनं गॅस स्फोट केला आणि त्याच्यामध्ये गेलेली असते. इरावती सगळ्यांच्या जीवावरती उठले, पण खरा या सगळ्यामध्ये नेमकं खरं काय चाललं आहे हे कुणालाच काही माहीत नाही आहे. इरावती कुणाला काही कळू देत नाही आहे. रमाला माहिती आहे, रमाच्या सासूबाईंना माहिती आहे, पण हे सगळं अक्षयला दिसत असूनही त्याला ते कळत नाही आहे. रमाच्या ज्यावेळेला डिलिव्हरी होत असते त्यावेळेला अक्षयला जास्त शुगर खायला घालून त्याला तिने इंजेक्शन दिलेलं असतं आणि त्यामुळे त्या तो बेशुद्ध असतो आणि तिनं रमाला आणि अक्षयला दोघांनाही ब्लॅकमेल करून आज रमाची अवस्था फार वाईट केलेली असते आणि म्हणून रमा फार टेन्शनमध्ये असते, कारण तिच्या आयुष्यामध्ये ना आई राहिली आहे, न नवरा राहिला आहे, ना तिची बा बाळ राहिलं आहे. आता ती बाळ कसं असेल असा विचार करते, कारण तिच्या आयुष्यामध्ये आता काहीच नसतं आणि म्हणून ती फार अपसेट असते आणि तिची सध्याची अवस्था फार बिकट असते, कारण फक्त साई आहे म्हणून, नाही तर तिच्या आयुष्यामध्ये कुणीही असलं नसतं. इरावतीनं या सगळ्याचा फायदा घेतला आहे आणि रमा अक्षयला वेगळं केलेलं आहे. आज रमाच्या आयुष्यामध्ये कुणीही नाही आहे, पण इरावती मात्र तिच्या प्लॅनमध्ये सक्सेस झालेली आहे. तिनं माहीलाही तिच्या आयुष्यामधून दूर केलेलं आहे. माहीच्याही डोक्याला बंदूक लावून तिनं माहीलाही घरातून बाहेर काढलेलं आहे. आता पूर्णपणे तिच्या ताब्यामध्ये मुकादमांची इस्टेट आहे, मुकादमांची प्रॉपर्टी आहे. इकडं अक्षय आईला म्हणतो, आई आजपासून रमाचं नाव घरामध्ये घ्यायचं नाही आहे. पण आई हे सगळं पटत नाही. आई म्हणते, अरे अक्षय, आपली रमा चांगली आहे, ती असं करूच शकत नाही. तू सांग, अर्थाला जर ती सांभाळू शकत होती तर मग ती तु तुझ्या आणि तिच्या बाळाला का नाही सांभाळू शकणार? त्याला अक्षय म्हणतो, गेली ना पण ती, त्यामुळे तिचा विचार आपल्या घरामध्ये नाही करायचा, तिचं नाव आपल्या घरामध्ये काढायचं नाही. त्यावेळेला ती म्हणते, अजिबात नाही, तर माझी रमा असं करूच शकत नाही, रादर हे सगळं जे आहे ते इरावतीने केलं आहे. त्यावेळेला इरावती म्हणते, हे काय बोलायला लागलीस, तुझ्या गोळ्या संपल्यात का? त्यावेळेला अक्षयची आई म्हणते, मला कुठल्याही गोळ्या चालू नाही आहेत आणि मला गोळ्या काही गरज नाही, माझी गुडघेदुखीची गोळी मी खाल्ली आहे. इरावती तिला तशीच गोळी खाऊ घालते आणि मग अक्षयची आई काय खाऊ घातलंस तू मला म्हणून ओरडायला लागते. अक्षय, मी खरंच सांगते तुला, आपल्या घरामध्ये जी राहत होती ती माही होती आणि तिनं पोटाला कापड गुंडाळलं होतं आणि रमा इथं राहतच नव्हती. जी प्रेग्नंट होती ती रमा होती आणि खोटं नाटक करत होती ती माही होती. आपल्या घरामध्ये जी राहत होती ती माही होती. अक्षय व्हिडिओ पाहत असतो जो रमानं त्याला पाठवलेला असतो असा अक्षयचा समज झालेला असतो. पण इरावतीनं अक्षयच्या नावावरती ब्लॅकमेल करून रमाकडनं तो बनवून घेतलेला असतो आणि रमानं ते बोललेले असते की मला इथं फक्त अक्षयच्या प्रॉपर्टीमध्ये आवड आहे, प्रॉपर्टीची इंटरेस्ट आहे म्हणून मी इथं आले होते, पण आता तुझी सगळी प्रॉपर्टी माहीच्या नावावरती गेली आहे, तर मग मला इथं राहण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. म्हणून आज सारखा सारखा तो व्हिडिओ बघतो. त्यावेळेला सगळेजण म्हणतात अरे अक्षय, सारखं सारखं तो व्हिडिओ बघू नकोस, तुला त्रास होतोय. आणि मग र अक्षयला मात्र त्रास होतोय, कारण आज रमा त्याच्याबरोबर नाही आहे आणि रमा असं का वागली याचा त्याला त्रास होतो. पण आई म्हणते हे सगळं जे आहे मी सांगते ना तुला. आणि मग इरावती तिला बोलू देत नाही, कारण इरावती तिच्या डोक्यावरती परिणाम झाल्याचं सांगते. पण ही म्हणते मी जे बोलते ते अगदी खरं बोलते, कारण माझी रमा असं वागूच शकत नाही, ती बाळाला टाकून जाणारी अजिबात तशी होऊ शकणार नाही आहे. इरावती आणखी वेड्याचं सोंग घेते, नाटक करते, पण तिच्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाही. घरातले सगळे तिला शांत बसवण्याचा प्रयत्न करतात, पण आत्ता मात्र ती शांत बसत नाही आहे. ती खरं बोलते, पण ती खरं बोलते तरीसुद्धा या सगळ्यामधून ते तिला अनेक प्रश्न विचारतात. ते म्हणतात ज्या वेळेला आपल्या घरामध्ये राह माही राहत होती तर मग दवाखान्यामध्ये जाताना चेकअप काय त्या ह्या सगळ्या माहीच करत होती का? रमाला जर बाळ झालं आहे तर मग माही कसं काय दवाखान्यामध्ये जात होती? त्यावेळेला ती म्हणते नाही, रमालाच बाळ झालं आहे आणि चेकअपला जात होती ती रमाच होती, आपल्या घरामध्ये जात राहत होती ती माहीच होती. आणि या सगळ्यामधून तिला वेड्यात काढलं जातं, तिला एकशे एक प्रश्न विचारले जातात. पण मोठी आई तू आज शांत बस, कारण तुला माहीत नाही आहे आपल्या घरामध्ये रमाच राहत होती आणि तिला आपल्या पैशामध्ये इंटरेस्ट होता. अर्थाला जे तिनं ज्यावेळेला सांभाळलं त्यावेळेला तिच्या हातामध्ये पैसा होता, पण आज पैसा नाही आहे आणि म्हणून तिने अक्षयला सोडून गेले. आणि म्हणून या सगळ्यामधून आज अक्षय तर चिडलेला आहे, रमाचं सगळं साहित्य बाहेर घेऊन चाललेलं आहे. अक्षय कुठे चालला म्हणून सगळे घरातले त्याच्या पाठीमागे जात आहेत. अक्षय मात्र कुणाचं काही ऐकत नाही आहे. अक्षय तसाच त्या दोघांचा फोटो, रमा अक्षयचा फोटो, रमाचं सगळं साहित्य त्यांना घरामधून बाहेर घेऊन येतो आणि इथून बाहेर जात असताना रमासुद्धा गेटमधून आत आलेली असते. रमाला असं वाटतं की मी सगळं जाऊन अक्षयला विचारणार आहे, मी यांना विचारेन तुम्ही असं का वागलात, तुम्हाला एकदाही विचारावं असं नाही वाटलं का? आणि हे सगळं ज्यावेळेला रमा घेऊन डोक्यात घेऊन मुकादमांच्या घरी आलेली असते त्याच वेळेला अक्षयच्या हातातलं साहित्य ती बघते आणि त्याच वेळेला ती तिथं आडोशाला लपून बसते. अक्षय सगळं साहित्य खाली फेकतोय, त्या दोघांचा फोटो खाली फेकतो. अक्षय हे सगळं काय करतो म्हणून सगळे ओरडत असतात, पण अक्षय म्हणतो आजपासून हिच्या कुठल्याही वस्तू मला घरात नको आहेत, हिची कुठलीही आठवण मला नको आहे. रमा मात्र थोडंसं आडोशाला जाऊन लपण्याचा प्रयत्न करते.
आणि रमाला मात्र हे सगळं ज्यावेळेला जाळून टाकलेलं असतं अक्षयनं त्यावेळेला वाईट वाटतं. अक्षयला सुद्धा वाईट वाटत असतं, पण अक्षय जे बघतोय ते खरं नाही हे समजण्याची त्याची क्षमता अजिबात नाही आहे. आज रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये नवीन वादळ इरावतीच्या रूपानं आलेलं आहे. आता हे वादळ आणखी कसं आणि कशा पद्धतीनं मुकादमांच्या घरामध्ये येणार आहे आणि याचा शेवट कसा होणार आहे हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आज रमा हे सगळं बघते, तिला वाईट वाटतंय, कारण गरीब परिस्थितीमध्ये वाढलेली रमा कधीही पैशाचा विचार करत नव्हती, पण आज या सगळ्यामध्ये इरावतीनं त्याला वेगळंच रूप दिलेलं आहे. अक्षय तिच्या सगळ्या वस्तू जाळून टाकतोय आणि म्हणतो की आजपासून रमा अक्षय हा हे नाव आपल्या घरामध्ये कुणीही घेणार नाही आहे. आणि रमा आणि अक्षय यांचं नातं आज इथंच संपलं. त्यावेळेला अक्षयच्या आईला फार वाईट वाटतं, कारण तिला माहीत असतं माझी रमा असं वागूच शकत नसतं. ती म्हणते मी मी खरंच सांगते, शपथ सांगते, मी रमा अशी वागूच शकत नाही, कारण जी रमालाच बाळ झालं हे मी खरं सांगते, पण तिच्यावरती ते कुणीही विश्वास ठेवत नाहीत. इकडं अक्षयचं वडील आणि इरावती दोघंही आज रमाच्या वस्तू ज्या अक्षयने जाळलेल्या आहेत त्यामुळे ते एकमेकांकडे बघून हसतात, कारण त्याला कधीही वाटत नव्हतं की रमा आपल्या घरी यावी. आणि आजीला सुद्धा असं वाटत नव्हतं की रमाने इथं राहावं. माही इंग्लिश छान बोलत होती आणि माहीला सगळं चांगलं जमतं तर माहीच आपल्या घरी राहावी, रमाने येऊ नये असं त्यांना वाटत होतं. एकूणच या सगळ्या गोष्टीतून रमाच्या आयुष्यामधली दैन्याची अवस्था काही कमी झाली नाही, तिच्या आयुष्यातून गरिबी कधीही गेलेली नाही. आज अक्षय मात्र एकटा पडलाय आणि हे सगळे जे आहेत ते सांत्वन करतायत, पण खरं काय खोटं काय हे सगळं कुणालाही कळत नाही. आणि मग हे म्हणते, अरे अक्षय काय करतोस बाळा, हे सगळं करू नको. हे सगळं रमा प्रत्यक्ष डोळ्याने बघते, पण रमा पटकन पुढे जाऊ शकत नाही, कारण तिची अवस्था खूप बिकट झालेली आहे. अक्षयला सुद्धा मनातून वाईट वाटते, कारण तिनं जो व्हिडिओ पाठवला आहे ते एकच कारण आहे आणि म्हणून अक्षय या टोकापर्यंत पोहोचला आहे. आणि रमा अक्षयचा हा फोटो पटकन तो जाळून टाकतो आणि या सगळ्यामधून त्याला खूप त्रास होतोय. तितक्या तिथं साई येतो आणि साई रमाला आता या सगळ्यामधून घरी घेऊन जातो. तिथे रमाला पुन्हा चक्कर येते. कसं तरी करून साई पुन्हा रमाला त्याच्या घरी घेऊन जातो आणि रमाला साईचा फक्त आधार आहे. आणि ज्यावेळेला हे सगळं ते बघत असतात त्यावेळेला रमाला प्रचंड यातना होत असतात. पण आता काही जरी झालं तर रमाच्या आयुष्यामध्ये अक्षय पुन्हा येणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि आज साई, अक्षय, रमा आणि इरावती आज वेगळ्या पद्धतीने इथं घरामध्ये तुम्हाला दिसत आहेत. इरावती अक्षयला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करते आहे आणि साईला तर हे सगळं माहीत असून सुद्धा साई बोलू शकत नाही आहे, कारण रमाला अक्षयचा जीव वाचवायचा असतो. तिला अक्षयच्या जीवाची पर्वा असते आणि म्हणूनच ती सगळं शांत बसून बघत असते. आणि आज तिला माहिती असून सुद्धा ती सांगू शकत नाही आहे. तिचा स्वतःचा नवरा तिच्याजवळ नाही आहे, तिचं बाळ तिच्याजवळ नाही आहे, तिच्या आयुष्यामध्ये काही उरलेलं नाही म्हणून ती प्रचंड दुःखी असते. कसं तरी करून साई तिला घरी घेऊन येतो आणि रमाचं आज मात्र कशातच लक्ष नसतं. रमा विचार करत असते, काय जगून उपयोग आहे माझ्या आयुष्यामध्ये, मी का राहते इथं आणि मी एकटी पडली, आता माझ्या आयुष्यामध्ये कुणीही नाही आहे म्हणून ती विचार करत असते. इकडे अक्षयसुद्धा विचार करत असतो, तो फोटोकडे बघत असतो. त्याला वाटत असतं रमा अक्षयची जोडी कधीच वेगळी होऊ शकत नाही. मग आज हे सगळं काय झालं आणि मग या सगळ्या प्रकरणाला नेमकं काय वळण जात? आज त्याला आठवायला लागतं, त्याची आई म्हणत असते की माझी रमा असं वागूच शकत नाही. आणि मग तो म्हणतो की आता याचा छडा मला लावलाच पाहिजे. मी काही जरी झालं तर मी उद्या रमाला भेटायला जातो, कारण की जे दिसतंय तसं खरंच काही असेल असं मला वाटत नाही. अक्षयच्या मनामध्ये पुन्हा एकदा हा विचार आला आहे आणि म्हणून अक्षय काय रमाला भेटण्याची तयारी करायला लागलेला आहे. त्यावेळी इरावती म्हणते मी सुद्धा तुझ्याबरोबर येते आणि इरावती त्याच्या पाठीमागं अक्षयच्या बरोबर रमाला भेटण्यासाठी जाते, साईच्या घराकडे जाते. त्यावेळेला रमा तिथून ऑलरेडी बाहेर पडलेली असते आणि रमा विचार करत तिला चालता येत नसतं, डिलिव्हरी झाल्यामुळे तिच्यामध्ये त्राण कुठलेही नसतात. आणि मग ज्यावेळेला ती बाहेर पडते त्यावेळेला साई ज्यावेळेला झोपेतून उठतो त्यावेळेला रमा त्याला तिथं दिसत नाही. रमा दिसत नाही, ह्या कुठं गेल्या म्हणून तो सगळीकडे शोधतो, रमा दिसत नाही आणि म्हणून तो रमाला शोधण्यासाठी बाहेर गेलेला असतो. त्याच वेळेला अक्षय तिथे येतो आणि अक्षय रमा रमा साई साई करून हाक मारतो. त्यावेळेला इरावतीसुद्धा तिथं येते. याच्याबरोबर गेलं पाहिजे, नाहीतर मग ही रमा वेगळे वळण काहीतरी देणार आहे म्हणून ती तिथे येते. त्यावेळेला ती म्हणते अरे अक्षय कुलूप आहे, तू काय शोधून उपयोग आहे. त्यावेळेला रमा आणि इरावती दोघंजण तिथून बाहेर पडतात. पडत असताना त्यांना रस्त्यामध्ये शोधत असतात, सगळीकडे फोटो दाखवतात, पण साईसुद्धा रमाला शोधत असतो. तितक्यात अक्षयला साईची कार दिसते. अरे ही तर साईची कार आहे असं म्हणतो तो आणि तो कारमध्ये कारच्या जवळ येत असतो. इकडं साई रमाला शोधत असतो आणि शोधत असताना त्याला रमा दिसते. पण रमा, तुम्ही हे सगळं काय करताय, तुम्ही हे काय करून राहिला, तुम्ही असं का बाहेर आलात? आणि तितक्यात रमाला चक्कर येते आणि रमा कोसळते आणि साई रमाला इकडं त्याच्या कारकडं घेऊन येत असतो. त्यावेळेला साईनं उचलून आणलेल्या रमाला तो पाहतो. त्यावेळेला इरावतीच्या मनामध्ये येतं आता अक्षयला जर एकट्याला सोडलं तर केलेल्या सगळ्या गोष्टींवरती पाणी फिरेल आणि म्हणून अक्षय साईला ज्यावेळेला बघतो त्यावेळेला तो उतरून खाली येतो. त्याची गाडी बघितलेली असते, तो येतो आणि इरावतीला सुद्धा बसवत नाही. ती म्हणते मी बाहेर जाते, नाहीतर आत्तापर्यंत जेवढं मी प्लॅन केलं आहे आत्ता तर कुठं सुरुवात आहे आणि मग याच्यापुढे सुद्धा खूप काही करायचं आहे, जर आत्ताच हे सगळं विस्कटलं तर खूप अवघड होईल. आणि म्हणून अक्षय होत्याचं नव्हतं करेल, केलेल्या सगळ्या गोष्टीवरती पाणी फिरेल म्हणून इरावती गाडीतून खाली उतरते आणि ती अक्षयकडे येते आणि अक्षय म्हण ला म्हणते बघ, इरावती म्हणते बघ अक्षय, तू तर रमाला शोधायला आला होता तिची परिस्थिती बघायला, पण इकडे तर रोमॅन्टिक डेट चालू आहे, बघ तुझी रमा काय करते नेमकं, त्या साईबरोबर रोमॅन्टिक डेटवरती चालली आहे, मस्त कार ड्रायव्हिंग चालली आहे त्यांचं आणि छान मोठ्या मोठ्यानं गाणी लावलीत, पण रमा बेशुद्ध असते आणि म्हणून अक्षय हे सगळं बघत असतो आणि साईनं त्या रमाला उचलून कारमध्ये ठेवलेलं असतं. तुम्ही असं कसं काय वागून राहिला आणि म्हणून तो तिला पाणी प्यायला देतो. हे सगळं अक्षय पाहत असतो आणि अक्षयच्या मनामध्ये पुन्हा एकदा येतं की हे खरं तर दिसते तसं अजिबात नाही आहे आणि म्हणून तो रमाच्या पाठीमागं जायचा विचार करतो. साई खूप काळजीने रमाला तिथं आणतो खरं तर, पण रमाची मात्र कुठलीही ऐकण्याची मनस्थिती नसते, तिची मानसिकता नसते, कारण ज्याचं सगळंच निघून गेलं आहे त्याला जगून तरी काय उपयोग असं तिच्या मनामध्ये येत विचार येतो आणि ती तिथून बाहेर पडलेली असते. माही तिच्या आयुष्यामध्ये आली आणि तिच्या आयुष्याची सगळी वाट लागली आणि मोरांबा मालिकेला वेगळाच टर्न मिळाला. आता इरावतीच्या रूपाने आणखी वेगळ्या पद्धतीनं आज अक्षयच्या पद्धतीनं रमाशी वागतोय. त्याच्या मनामध्ये खरंच रमाविषयी प्रेम राहिलेलं नाही कसा तिला प्रश्न पडला आणि तिची आज अवस्था अशी झाली आहे. अक्षय ज्यावेळेला साईला रमाला आणताना पाहतो त्यावेळेला त्याला थोडंसं वाईट वाटतं. त्यावेळेला आ इरावती म्हणते, बघ ह्यांचं काय चाललंय, खरंच साई आणि रमामध्ये काहीतरी आहे, त्यांचं लफडं आहे असं ती म्हणते. कारण हे सगळं जे चाललंय दिसतंय तसं काही नाही आहे, त्या दोघांचं एकमेक एकमेकांवरती प्रेम आहे. आज रमा तुला विसरून गेली आहे. इरावती त्याला भरवण्याचा प्रयत्न करते, पण अक्षय मात्र ज्यावेळेला बघत असतो त्यावेळेला तो म्हणतो की तू शांत बस, कारण की मला हे दिसतंय तसं काही नाही वाटत, कारण आहे त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष परिस्थिती काहीतरी वेगळी आहे. आणि म्हणून अक्षय रमाच्या पाठीमागं पळायला लागतो आणि पळत असताना गाडी चालू केलेली असते आणि मस्त तुमच्या डोक्यामध्ये वाईट विचार होऊ नये म्हणून साई रमाला गाणी ऐकायला लावतो. छान गाणी तुमच्या आवडीची लावतो, तुम्ही ऐका. आणि साई पलीकडे जातो आणि ड्राईव्हच्या सीटवर बसून गाणी छान लावतो. रमाला थोडंसं गोटभर पाणी देतो प्यायला आणि पाणी दिल्यानंतर रमाला थोडंसं बरं वाटायला लागतं. छान अशी मोठ्या आवाजात गाणी लावलेली असतात. त्यावेळेला इरावती म्हणते, बघ कशी गाणी लावली त्यांनी, मस्त ऐकत गा ड्रायव्हिंग चालू आहे त्यांचं, मस्त कार ड्रायव्हिंग फिरायला लागलेले आहेत, रोमॅन्टिक डेट वगैरे आहे त्यांची. आणि तू काय रमा रमा करतोस, चल तूही तुझं लाईफ एन्जॉय करतो, इथं काय करतोस. आणि तरीसुद्धा अक्षयच्या मनामध्ये रमा चुकीचं वागूच शकत नाही हा विचार असतो आणि म्हणून अक्षयच्या मनामध्ये जो विचार आहे तो खरा करण्यासाठी तो तिच्या पाठीमागं जायला लागतो. तितक्यात साईनं कार कार चालू केलेली असते आणि पुढं चाललेली असते. त्यावेळेला अक्षयचा आवाज रमाच्या कानावर येतो. रमा रमा करून तो ओरडत गाडीच्या मागं पळत असतो, गाडी पुढे जात असते. आणि मग साई म्हणतो, तुम्ही आता अक्षयचं नाव कशाला घेताय, तो आता तुमच्या आयुष्यातून खूप दूर निघून गेलाय. त्यावेळेला रमाच्या कानावरती अक्षयचा आवाज पडलेला असतो. अक्षयचा आवाज ऐकून ती म्हणते, पाठीमागं अक्षय येतोय. पण आज मात्र साई म्हणतो, ते येणार नाही, तो ते तुमच्यापासून खूप दूर निघून गेलेत. पण रमाला वाटतं की आणखीन सुद्धा अक्षय येतोय आणि खरंच अक्षय पाठीमागं गाडीच्या धावत असतो, पण गाडी वेगाने निघून जाते आणि अक्षय मात्र तिला बोलू शकत नाही, तिला शोधू शकत नाही. आज साईच्या आयुष्यामध्ये रमा आहे, पण त्या दोघांचं कुठलंही नातं नाही आहे. त्यांच्या नात्याचं पवित्रता इरावती आज वेगळ्या पद्धतीने समोर आणते आणि त्या नात्याला वेगळंच वळण देते. रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये साई खरं तर देवाच्या रूपाने आलेलं आहे आणि या सगळ्यामधून आज.